सर नमस्कार, काय सांगाल आपण, आपली ओळख सांगूया प्रथम.
मी महेंद्र रामचंद्र पळसे, तळेगाव. या तळेगावमधला आज आनंदाचा क्षण आहे. गेले 9 वर्षे तळेगावमध्ये इलेक्शन झालं नाही आणि सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्सवाच्या वातावरणामध्ये आजचे इलेक्शन पार पडते. मी नागरिकांना असं आवाहन करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला लोकशाहीमध्ये मतदानाचा अधिकार दिलेला आहे, तर जशी दिवाळी असती तसा हा आपला लोकशाहीचा उत्सव आहे. तरी सर्व नागरिकांनी आपण या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग होऊन मतदान करावं आणि लोकशाहीचा विजय करावा असं मी आवाहन करतो नागरिकांना.
नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे? सकाळपासून साधारण किती नागरिक असं एक अंदाज सांगू शकता का?
मी आत्ता प्रत्येक वार्डमध्ये फिरतोय तर पाहत असताना आता एक 5-7 ते 10% मतदान झालेलं आहे. सकाळच्या वारी नोकरदार वर्ग बाहेर जातो, तो सर्व वर्ग आता मतदान करून बाहेर पडलेला आहे. आता काही सामान्य नागरिक घरी असेल त्यांचाही येण्याचा योग आहे, तरी पण जास्तीत जास्त नागरिकांनी आलं पाहिजे असं मी आपल्याला आवाहन करतो.
प्रशासनाचं सहकार्य कसं आहे, नक्की काय सांगाल?
चांगलं उत्तम असं सहकार्य आहे प्रशासनाचं. मी पाहतोय प्रत्येक ठिकाणी कर्मचारी आहे. आतले कर्मचाऱ्यांनी 6:30 वाजल्यापासून का व्यवस्था पाहिलेली आहे, ती पूर्णपणे चोख केली. ज्या वेळेमध्ये मतदान चालू होतं त्या वेळेमध्ये मतदान त्यांनी चालू केलेलं आहे. पोलीस बंदोबस्त अतिशय चोख चोख आहे. प्रत्येक बूथला 10-12 कर्मचारी वर्ग आहे, आतले कर्मचारी आहे आणि बाकीचे कार्यकर्ते जे व्यवस्था करतात प्रत्येक जे उमेदवार जे आहेत ते बी चांगल्या प्रकारे करतात असं निदर्शन माझ्या आलेलं आहे.
ओके सर, धन्यवाद.